नमस्कार, तुमचे गावाकडचे जीवन या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीची गवारीची शेंग करणार आहोत. चला तर मग करूया. शेंग निवडून घेतलेली आहे. आता आपण लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट करू. जेवढे आपल्याला तिखट हवे तेवढ्या मिरच्या घ्यायच्या. मी इथं पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. आपली पेस्ट तयार झाली आहे. गॅसवर कढई ठेवून त्यात तेल ओतू. तेल गरम झालं की हिरव्या मिरचीची पेस्ट टाकू. मिरचीची पेस्ट परतून त्यात स्वच्छ धुवून घेतलेली गवार टाकू. हलवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून हलवून घेऊ. न पाणी घालता आपली शेंग आपण वाफेवरच शिजवणार आहोत. पाच ते दहा मिनिटं ताट झाकून ठेवू. ते दहा मिनिटं झाले आहेत. हिरव्या मिरचीची गवार खूप चवीला खूप छान लागते. गवार शिजलेली आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून हलवून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. साध्या व सोप्या पद्धतीने केलेली गवार तुम्हाला आवडली तर करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.